गुंतवणूक असो किंवा राहण्यासाठी घर घेण्याचं तुमचं स्वप्न साकार करा सन डेव्हलपर्स सोबत. सर्वसामान्यांच्या बजेटमध्ये सर्व सुविधा देणारे NA clear title असलेले 125 प्लॉट्सचा प्रकल्प, खंडोबाच्या मंदिरामुळे प्रसिद्ध असणारे बाळे आणि बार्शी रोड हायवे लगत स्वतःचा ओपन प्लॉट असणं ही भविष्यासाठी अतिशय महत्त्वाची गुंतवणूक तर असेलच, याशिवाय स्वतःचं घर बांधून राहण्यासाठी सर्वोत्तम पर्याय. चेन्नई सुरत रिंग रोड लगत सन डेव्हलपर्स घेऊन आले आहेत सनराईज ग्रीन पार्क हा सर्वोत्तम प्रकल्प. या प्रकल्पाची वैशिष्ट्ये पुढील प्रमाणे: भव्य प्रवेशद्वार, अंतर्गत डांबरी रस्ते, ड्रेनेजची सोय, प्रत्येक प्लॉटला पाण्याची व्यवस्था, MSCB DP, street light, wall compound, आकर्षक झाडे, बगीचा, वॉकिंग ट्रॅक, CCTV camera, कर्जाची सोय उपलब्ध. प्रकल्पालगत शाळा, कॉलेज, दवाखाना, पेट्रोल पंप, मार्केट सुद्धा अगदी हाकेच्या अंतरावर.
सन डेव्हलपर्स अँड कन्स्ट्रक्शन. संपर्क 9168800900. ऑफिसचा पत्ता: शॉप नंबर 4, वैभवशाली चेंबर, जुना पुणा नाका, हॉटेल शिवशक्तीजवळ, सोलापूर.
ये मोदी की गारंटी है.
जाहीर सभा, जाहीर सभा, जाहीर सभा. भारताचे विकास पुरुष पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी यांची सोलापुरात जाहीर सभा. सोलापूर लोकसभेचे भाजपा आणि महायुतीचे अधिकृत उमेदवार राम विठ्ठल सातपुते यांच्या प्रचारार्थ पंतप्रधान श्री नरेंद्रजी मोदी यांची जाहीर सभा सोमवार 29 एप्रिल रोजी. स्थळ होम मैदान, सोलापूर.
या माढा लोकसभा मतदारसंघामध्ये भारतीय जनता पक्षाचे उमेदवार सन्मान्य रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना आज आम्ही जनसेवा संघटनेच्या वतीनं जाहीर पाठिंबा देतो. माझ्या वरती आणि स्वर्गीय प्रतापसिंह मोहिते पाटील साहेबांवर प्रेम करणारे सर्व कार्यकर्त्यांना जाहीर आवाहन करतो की कमळाच्या चिन्हावर उभे असलेले सन्मान्य निंबाळकर साहेबांना आपण या ठिकाणी समर्थन द्यायचं आहे आणि मतदान द्यायचं. आज शरदचंद्रजी पवार साहेबांनी ज्या उमेदवाराला या मतदारसंघातून तिकीट दिले, त्यांनी अतिशय या भागामध्ये एक दहशतीचं आणि दबावाचं राजकारण, लोकशाहीला मारक असं राजकारण गेले अनेक वर्षापासून या भागामध्ये चालू असताना त्याच्या विरोधामध्ये लढा देण्याचं काम आजपर्यंत आम्ही जनसेवेच्या माध्यमातून, काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून केलं. पण या आघाडीच्या माध्यमातून जेव्हा तुतारीच्या चिन्हावरती धैर्यशील मोहिते पाटलांना यावेळेस जेव्हा तिकीट देण्यात आलं तेव्हा खऱ्या अर्थानं फार मोठी नाराजी काँग्रेस पक्षातल्या कार्यकर्त्यांमध्ये निर्माण झाली आणि सर्वांनी मिळून एक आवाज उठवला की ह्या उमेदवाराला आपण पाडलं पाहिजे आणि लोकशाही जीवन ठेवण्यासाठी भयमुक्त वातावरणामध्ये इलेक्शन पार पाडण्यासाठी भाजपची ताकद आज आम्हाला वाढवायला लागणार आहे. म्हणून आम्ही या ठिकाणी जाहीरपणे कमळाच्या चिन्हावर उभे राहिलेले उमेदवार सन्माननीय रणजितसिंह नाईक निंबाळकर साहेबांना आम्ही पाठिंबा देतो.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.